काय दिसत रे?
पोरगी पोरगी.
पोरगी का? का मुलगी आहे?
हा, मुलगी.
मुलगी आहे. कोणती गोष्ट असली?
पोरगी.
पोरीची.
पोरगीची.
बरं, आपण बघू. हा, पुढे काय असेल बरं?
पुढे पोरगी पोरगी.
काय करते ती?
अभ्यास.
अभ्यास करते. काय करते?
अभ्यास.
अभ्यास करते. आता पुढच्या पानावर काय असेल?
अभ्यास कर.
बघू हा, काय करते.
अभ्यास करते.
हा,
तिचे तिचे पिल्ल.
काय?
तिचे पिल्ल. तिचे पिल्ल.
तिचे पिल्ल कस काय?
तिचे झाडावर खोपात.
चिमणीचे पिल्ल.
हा.
हा, अरे वा, चिमणीचे पिल्ल दिसले तुम्हाला.
पिल्ल. हा.
हा, आता पुढच्या पुढच्या पानावर काय असेल पाहिजे का तुम्हाला? काय करते रे ती?
गाडी चालवती.
कुठं चालली असेल ती?
जत्राला.
जत्रेला चालली असेल. काय वाटतं, कुठं चालली असेल?
जत्राला.
आ, जत्रेला चालली असेल.
जत्राला. हा. पुढे बघू बघ.
अरे वा. आता पुढच्या पानावर काय असेल बरं?
जत्रा आली.
बघू हा, काय आहे पुढच्या पानावर.
बाबा बाबा.
कोण आहे रे?
बाबा फोन पाहते.
काय पाहता रे ती?
फोन पाहते.
फोन.
हा.
काय पाहते रे?
फोन पाहते. फोन पाहते.
आ, फोन पाहते.
फोन पाहते. हा.
बर, पुढच्या पानावर काय असेल मग?
आणि मिरची मटन. आई. आई.
आजी आई का? हा, काय करते ती आई? आजी काय करते ती?
पुस्तक वाचते.
पुस्तक वाचते का?
हा.
काय म्हणते का ती?
पुस्तक वाचते.
हा, पुस्तक वाचतीये. पुढच्या पानावर काय असेल बरं आता?
लोक लोक बॅट बॉल खेळते.
आ आ
बॅट बॉल खेळते लोक.
बॅट बॉल खेळतो. कोण खेळतोय बॅट बॉल?
मी.
तू नाही, याच्यात कोण खेळतंय?
आणि माणसं.
सगळे बॅट बॉलच खेळतात का बाकीचे काय करताय?
माणसं खेळत्या.
हा माणूस काय करतोय? काय म्हणत असेल बरं? हा माणूस काय म्हणत असेल?
डोक्याला हात लावतो असा.
डोक्याला हात का बरं लावला असेल त्यांनी? काय म्हणत असेल?
डोक्याला हात लावाया. ते असं धरलं म्हणून.
हा, पुढच्या पानावर काय असेल आता?
असं. ती स्वयंपाक करते.
काय करतोय तो?
स्वयंपाक.
स्वयंपाक करतो.
हा.
हा, अजून काय दिसलं तुम्हाला तिथं? काय काय आहे स्वयंपाकाला? काय काय भांडे लागतात?
एवढे.
काय काय भांडे आहे बघा बरं तिथं.
पीठ लागतं. पीठ लागतं.
पीठ लागतं. अजून काय दिसलं तुम्हाला तिथं?
कांदे.
हा, चाकू दिसला.
चाकू.
अजून काय दिसलं?
चाकू. मला नाही का कांदे.
कांदे. अरे वा, तुला काय दिसलं का?
मला मला किचन.
हा, मिक्सर दिसलं. तुला काय दिसलं?
किचन.
काय दिसलं? पटापट सांगायचं, भरपूर वस्तू आहे. काय काय दिसतं बघा बरं, तुम्हाला दिसतंय का?
किचन.
आ
कचन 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 कचन
आ हा काय आहे?
कचन.
कटर आहे.
कचन नाही, किचन.
हा बघा बघा बघा.
किचन. किचन.
हम्म. पुढच्या पानावर काय असेल?
मॅडम, मला दिसत नाही.
काय असेल पुढच्या पानावर?
तो आंघोळ करू राहिला.
हॅलो, हे काय आहे? इथं काय दिसतंय? हे काय आहे? मिक्सर. हे काय आहे? कुकर, बरोबर. हे काय आहे? पटकन लक्ष द्या सगळ्यांनी. गॅस. आणि हे काय आहे? हा, कांदे. कांदे. अरे वा. आपण पुढच्या पानावर काय असेल? आपल्या मज्जा बघा याच्यामध्ये. ही गोष्ट अजून आपल्याला गोष्ट वाचायची.
आंघोळ करू राहिला.
चित्र बघून घ्या पटपट काय आहे.
आंघोळ करू राहिला.
आंघोळ करतोय. काय काय तिथं?
आंघोळ करतोय.
आंघोळ करायला काय काय तिथं?
कपडे आणि बादली, नळ,
कपडे. अजून पटपट सांगा. नळ. अजून
बादली, मॅडम, मला दिसत नाही.
बादली. अजून हा
बादली. मॅडम, मला दिसत
हा चला, दिसलं का काय काय आहे?
टेबल.
हे कशाला असेल बरं?
बसायला.
बसायला, बरोबर. चालेल, ठीक आहे. इकडे बघा, इकडे बघा. पुढच्या पानावर काय बघू आपण? हा? काय रे हे? काय आहे? काय करत असतील हे? का बरं असे बसले ते सर्व?
ग ग गाडी.
गाडी आहे. बर, आता आपण आहे ना गोष्ट मी तुम्हाला वाचून दाखवते. गोष्टीचं नाव काय आहे? माझी ओळख.
माझी ओळख.
काय गोष्टीचं नाव? माझी ओळख.
माझी ओळख.
हा, आणि लेखन कोणी केलंय?
माझी ओळख.
निलेश.
निलेश.
कोणते लेखक आहे? निलेश निमकर.
निलेश नेमकर.
चित्र कोणी काढलंय माहिती का तुम्हाला? आभा भागवत. हा, आता मी तुम्हाला गोष्ट वाचून दाखवते, तुम्ही बघा हा सगळ्यांनी ऐका, बोलायचं नाही मध्ये. मी माया, माझे मला झाडावर चढायला आवडते. काय म्हणते ती? मी माया, मला झाडावर चढायला आवडते.
झाडावर चढायला आवडते.
पुस्तक ऐका, पुस्तक वाचत बसण्यासाठी सगळ्यात चांगली जागा. ती काय म्हणते? मला पुस्तक वाचायला खूप आवडतं, पण पुस्तक वाचायला तर कोणती जागा पाहिजे? झाडावर. हा? हम्म.
सल्ली बाजारला.
ही माझी आई.
माझी आई.
माया काय म्हणते? ही माझी आई, तिचे नाव निलिमा.
माझ्या
तिला बाईक चालवायला आवडते. झुम झुम. काय म्हणते ती? झुम. गाडी कशी चालते? झुम.
हा माझा बाबा, त्याचे नाव संकेत. त्याला टीव्ही पाहायला आवडतो. काय बघा तुम्ही काय म्हणले ते मोबाईल बघतो ना, काय बघतोय तो? टीव्ही. माझा बाबा, त्याचे नाव संकेत, त्याला टीव्ही पाहायला आवडते. तो काय म्हणतो ऐका बरं का, आलो आलो एवढ्या बातम्या संपू दे. त्याला कुणीतरी आवाज दिला वाटतं, तो म्हणतो आलो आलो एवढ्या बातम्या संपू दे. ही माझी आजी, तिचे नाव रमा. तिला पुस्तके वाचायला आवडतात. शांत बसा रे, जरा वाचू दे मला. काय म्हणते आजी? शांत बसा रे, जरा जरा वाचू दे मला. नीट बघ शिवन्या. हे माझे आजोबा रामदास आजोबा, त्यांना क्रिकेट खेळायला आवडतो. काय मारतात क्रिकेटमध्ये? सिक्सर.
सिक्सर.
काय मारतात?
सिक्सर.
सिक्सर. यांनी मारलाय का सिक्सर?
हा.
हा, पुढे बघू काय झालं. हा माझा काका संग्राम काका, त्याला जेवण बनवायला आवडते. कोण आहे तो? मायाचा काका. हा माझा काका संग्राम काका, त्याला जेवण बनवायला आवडते. चमचमीत मटन बिर्याणी. काय?
मटन बिर्याणी.
चमचमीत मटन बिर्याणी. काय बनवतो त्याचा काका? हा माझा धाकटा भाऊ, त्याचे नाव यशोधन. त्याला सगळे गुंड्याच म्हणतात. त्याला कपडे धुवायला आवडतात. काय करतोय तो इथं?
कपडे.
कपडे धुतो. धबक धुबक बुटबुट बुटबुट, धबक धुबक बुटबुट बुटबुट. कसं कपडे धुतो तो? धबक धुबक बुटबुट बुटबुट. पुढे काय पाहू बघू आता आपण. हे आमचे वानखेडे कुटुंब. कोणतं कुटुंब आहे हे? वानखेडे कुटुंब. आम्हा सर्वांना एकत्र फोटो काढून घ्यायला खूप आवडतो. Ready click. काय करत होते हे इथं? सगळे कुटुंब मिळून काय करत होते? फोटो काढत होते. ते कसं म्हटलं? हम्म काय म्हटले ते? हे आमचे वानखेडे कुटुंब, आम्हा सर्वांना फोटो एकत्र फोटो काढून घ्यायला खूप आवडते. Ready click. आवडलं का? कोणती गोष्ट होती? माझी ओळख. कोण ओळख करून देत? माया.
माया.
तिने त्यांच्या घरात कोण कोण काय काय करतं सर्व सांगितलं ना? हा, तसंच आता आपण पण आहे ना आपल्या घरामध्ये ना कोण कोण आहे ना आपण ते पाहणार आहे उद्या. चालेल ना? चालेल, ठीक आहे. चला, आवडली गोष्ट?
हा.